नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना आजपासून मिळणार जुनी पेन्शन योजनेचा लाभ, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, दिल्ली उच्च न्यायालयाने नुकताच कंत्राटी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याबाबत एक अत्यंत महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. तर हा निर्णय देशभरातील हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी आशेचा किरण ठरणार आहे. न्यायमूर्ती हरिशंकर आणि न्यायमूर्ती अजय दिगपाल यांच्या खंडपीठाने हा क्रांतिकारक निर्णय दिला असून यामुळे दशकांपासून अस्थायी स्वरूपात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या निर्णयातील महत्त्वाचे मुद्दे जाणून घ्या. कंत्राटी पद्धतीचा गैरवापर. दिल्ली उच्च न्यायालयाने कंत्राटी पद्धतीच्या गैरवापरावर कडक टीका केली आहे. न्यायालयाच्या मते कंत्राटी नियुक्ती मूळतः अल्पकालीन किंवा हंगामी गरजांसाठी असते, परंतु प्रशासन या पद्धतीचा वापर कर्मचाऱ्यांना त्यांच्या कायदेशीर लाभांपासून वंचित ठेवण्यासाठी करत आहे, जे पूर्णपणे अन्यायकारक आहे. तर मित्रांनो, न्यायालयाने स्पष्ट केले आहे की दशकानुदशके कर्मचारी कंत्राटी स्वरूपात ठेवून त्यांना नियमित लाभांपासून वंचित ठेवणे हे त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन आहे. तर मित्रांनो, समान कामासाठी समान वेतन आणि लाभ. न्यायालयाने आपल्या निर्णयात समान कामासाठी समान वेतन या तत्वावर भर दिला आहे. तर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे समान जबाबदाऱ्या पार पाडल्या असल्यामुळे त्यांना पेन्शनसह इतर लाभांपासून वंचित ठेवणे अन्यायकारक असल्याचे न्यायालयाने नमूद केले आहे. तर खंडपीठाने असे निरीक्षण नोंदवले की केवळ नियुक्त्याच्या स्वरूपावरून कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या लाभांपासून वंचित ठेवणे हे भेदभावपूर्ण आहे आणि भारतीय संविधानाच्या कलम 14 आणि 16चे उल्लंघन आहे. तर मित्रांनो, तिसरा बघा, कर्मचाऱ्यांना द्यावयाचे लाभ. न्यायालयाने याचिकाकर्त्यांना जुनी पेन्शन योजनेचा म्हणजेच OPSचा लाभ देण्याचे आदेश दिले आहे. तर यानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळानुसार पेन्शन मिळण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. न्यायालयाने पुढील महत्त्वाचे आदेश दिले आहेत. त्यामध्ये याचिकाकर्त्यांना पेन्शनपासून वंचित ठेवणारा यापूर्वीचा आदेश रद्द करण्यात आला आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांनी 8 आठवड्यांच्या आत थकीत पेन्शनची रक्कम अदा करावी. विलंब झाल्यास थकबाकीवर वार्षिक 12% दराने व्याज आकारले जाणार आहे. तर मित्रांनो, निर्णयाचे व्यापक परिणाम जाणून घ्या. तर हा निर्णय केवळ याचिकाकर्त्यांपुरताच मर्यादित नसून देशभरातील अशाच परिस्थितीत असलेल्या हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आधार ठरणार आहे. तर या निर्णयामुळे अनेक विभागांमध्ये दशकानुदशके कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आशेचा किरण दिसू लागला आहे. तर विशेषतः सरकारी विभागांमध्ये अस्थायी स्वरूपात काम करणारे कर्मचारी जे निवृत्त झाल्यानंतर निराधार होतात, तर त्यांच्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर या निर्णयामुळे अशा कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षितता मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.